नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. तर तृप्तीचे पप्पा चालले होते संगमनेरला पार्सल टाकायला, तर त्यांना म्हटलं मला पण येऊ द्या. तर माझं असं खास काम आहे संगमनेरला, तर ते असं आहे की शनिवारी आहे तृप्तीची गॅदरिंग, तर तिने गाण्यामध्ये भाग घेतलेला आहे डान्सला, तर तिच्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर म्हटलं आता तृप्ती आल्यानंतर तिला एकतर सुट्टी नाही आहे आणि आल्यानंतर जायचं म्हटलं तर खूप संध्याकाळ होऊन जाईल, अंधार होऊन जाईल. तर ते संगमनेरला चाललेलेच होते, म्हटलं चला मी पण त्यांच्यासोबत जाते आणि थोडीशी तृप्तीसाठी शॉपिंग करते. तर चला म्हटलं आज एक छोटासा लॉग पण होऊन जाईल. तर आम्ही पोहोचलो आहे संगमनेरमध्ये आणि संगमनेरमध्ये आल्यानंतर काहीही खरेदी करायचं म्हटलं तर माझं एक ठरलेलं दुकान आहे, ते म्हणजे संगम शॉप. तर या ठिकाणी कॉस्मेटिक आणि इमिटेशन ज्वेलरी असं, आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं गिफ्ट जर मला घ्यायचं असेल तर मला जास्त करून दुकानं हिंडावं लागत नाही. आज खूप दिवसानंतर मी आलेली आहे संगम स्टोअरमध्ये, तर बघूया आता तृप्तीसाठी काय काय शॉपिंग करणार आहे. या दुकानात आल्यानंतर कॉस्मेटिकचं सगळं सामान आपल्याला बघायला मिळतं, हे बघा. आणि ज्वेलरी पण खूप छान छान आहेत, रेग्युलर यूजसाठी कानातले वगैरे, फंक्शनसाठी जसं आपल्या म्हणजे आपल्याला जसं आवडतं, कुणाला मोठे आवडतात, कुणाला छोटे आवडतात, कुणाला झुमक्याचे आवडतात, तर त्या टाईपनुसार सगळ्या व्हरायटीचे कानातले पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. त्याचबरोबर ज्वेलरी तर इतक्या प्रकारची आहे की बस. नमस्कार दादा, आपल्याकडे काय काय मिळतं?
नमस्कार. आपल्याकडं कॉस्मेटिक आणि इमिटेशन ज्वेलरी सगळ्या प्रकारची.
सगळ्या प्रकारची.
हो हो. आणि सगळं ब्रँडमध्ये तुम्हाला कॉस्मेटिक लागले तर सगळ्या ब्रँडमध्ये पण कॉस्मेटिक आहे.
आता मकर संक्रांती येत आहे, तर त्यासाठी सध्या आता हे नवीन हे आलेलं आहे की संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने आपण याला म्हणतो, तर ते पण आपल्याला या ठिकाणी बऱ्याच याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. हे बघा कलरमध्ये आहेत, हे बघा. तसंच आपल्याला बँगल्स आहेत, नथ आहेत, तर भरपूर ज्वेलरी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते वेगवेगळे.
ब्रेसलेट आहे.
तर त्यामुळे मला बाकीच्या दुकानामध्ये हिंडायची गरज नाही पडत. आल्यानंतर मी एकाच शॉपमध्ये येते, ते म्हणजे संगम शॉप, जेणेकरून मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते याच ठिकाणी मिळतील. मला जर कुणासाठी गिफ्ट घ्यायचं असेल किंवा तृप्तीसाठीच काही खेळणी घ्यायची असतील, मग ते गिफ्ट कसंही असो, खेळणी कुठली असो, तर ते मला या शॉपमध्ये मिळून जातं. तर मला संगमनेरमध्ये आल्यानंतर जास्त हिंडायला लागत नाही. तर तुम्ही पण जर कधी जर संगमनेरला आला तर एस टी स्टँडच्या पाठीमागे आहे संगम शॉप.
डिपार्टमेंट
तर तुमच्या शॉपचा पूर्ण ॲड्रेस सांगा.
संगम डिपार्टमेंट अपोजिट चंदुकाका सराफ.
मग शेजारीच आहे तुमच्या.
हो, शेजारीच.
तर आल्यानंतर नक्की तुम्ही संगम शॉपला भेट द्या. तर तृप्तीसाठी जी शॉपिंग करायची आहे ती झालेली आहे आमची शॉपिंग करून. तर मंडळी आजचा व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघा, कारण तृप्तीसाठी काय काय शॉपिंग केलेली आहे हे तृप्ती स्कूलमधून आल्यानंतर मी तिला दाखवणार आहे आणि तिच्यासोबत तुम्हाला पण दाखवते. तर तर मंडळी बराच वेळ झालाय आम्हाला घरी येऊन आणि तृप्ती पण आलेली आहे आता घरी. तिला पण घाई झाली आहे की तिला काय शॉपिंग केली आहे, कारण तिला पण माहिती नव्हतं आज आम्ही शॉपिंगला जाणार आहे. तर सगळ्यात आधी तिला घेतलेला आहे हा स्टडी टेबल. आवडला का? आहे का नाही? आता ह्या बॅगमध्ये आहे सगळं तुझं थोडंसं सामान आणलेलं आहे मेकअपचं. पहिलं पण होतं शिल्लक, पण मग जे गरजेचं होतं ते आम्ही घेऊन आलोय.
माझी ना परवा आहे ना गॅदरिंग आहे.
आणि कोणतं गाणं आहे?
शिवबा आमचा मल्हारी.
आणि आज टीचरनी ड्रेपरी पण घरी दिलेली आहे. काय ग तुला घालायला?
नऊवारी साडी लाल आहे.
लाल रंगाची आणि हिरव्या काठांची ना. तर चला करा शॉपिंग खाली.
थांबा, एक एक काढते.
हां, तिला बऱ्याच वेळचं बघायचंय, पण तिला म्हटलं आधी ड्रेस वगैरे चेंज कर आणि मग बघ.
वाव, आंबाडा. इथं आंबाडा,
सगळ्यात आधी काय आहे? आंबाडा मस्त
हं? टिकली,
चंद्रकोर आणलेली आहे. नऊवारवरती चंद्रकोर छान वाटती. मला कालच माहिती होतं की तिला नऊवार आहे म्हणून.
हाताचं बांधायचं
हे आहेत बाजूबंद. बघा तिच्या हाताला येतील असे नाजूक आणलेत.
पिना.
आणि आंबाडा सेट करण्यासाठी पिना घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये यू पिना पण आहेत बघ.
हा, येऊ पिना. हा, हा.
काय ग?
नथ.
नथ नथ दोन आणल्या आहेत. तर तिला नेहमी नथ आणत असते मी, पण तिला लई टोचत्यात. मग ह्यावेळेस अशा आणल्या आहेत की जी टोचणार नाही आणि जी व्यवस्थित सूट होईल अशा नथ घेतलेल्या आहेत.
अजून एक आहे गोलवाली नथ. यू पिना.
आणि हे बघा, हे आहेत यू पिनाचे दोन बॉक्स.
ह्याच्यात अजून काय आहे?
नाही, आता संपली शॉपिंग <laughs> एवढंच.
आ?
तर मेन म्हणजे तिला नथ होती, कारण नऊवारीवरती नथ असल्याशिवाय नऊवारी छान नाही दिसत.
हम्म.
पण ते आता बघावं लागेल कोणती येते कोणती नाही, टोचती कोणती आहे, आहे की नाही.
मला कोण?
तर आता सगळं आम्ही उद्या ट्राय करणार आहे. तर तृप्तीची शॉपिंग कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तृप्तीला आवडली का?
हा,
हो. तर चला मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye.
Bye bye.
Bye bye. आता शॉपिंग बघायला बिझी आहे. बाय.